इयत्ता पाचवी नवोदय, पाचवी स्कॉलरशिप, पाचवी सहावी सैनिकी स्कूल मराठी या विषयाची तासिका अभ्यासत आहोत. विद्यार्थी मित्रांनो, माय व्हिजन नवोदय ॲडमिशन राज्यव्यापी उपक्रम मोफत मार्गदर्शन या उपक्रमाअंतर्गत आम्ही इयत्ता पाचवी नवोदय, पाचवी स्कॉलरशिप, आठवी स्कॉलरशिप, आठवी NMMS, तिसरी चौथी MTS BTS, पाचवी सहावी सैनिकी स्कूल या सर्व शालेय स्पर्धा परीक्षांच्या मोफत मार्गदर्शनाच्या तासिका अभ्यासतो. ज्यांना या मोफत मार्गदर्शनाच्या तासिकेमध्ये सहभागी व्हायचं असेल त्यांनी स्क्रीनवर दिसत असलेल्या 7588546308 हा माझा व्हॉट्सअप क्रमांक आहे, यावरती मॅसेज करा. त्यामध्ये तुमचं नाव आणि तुमचा वर्ग एवढी माहिती द्या. मी तुम्हाला त्या ठिकाणी त्या त्या वर्गाच्या ग्रुपची लिंक देईन, त्या लिंकद्वारे ग्रुपमध्ये जॉईन व्हा. 7588546308 हा माझा व्हॉट्सअप क्रमांक आहे, यावरती मॅसेज करा. तर चला विद्यार्थी मित्रांनो, परत एक वेळेस सर्वांना गुड इव्हिनिंग. मी धनराज परगे तुमच्या सर्वांच्या आवडीच्या यश परगे या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो आणि आजच्या तासिकेला सुरुवात करूया. आजची तासिका ही आपली मराठी उतारे या घटकावर आहे. त्यामध्ये आपण एक दोन उतारे अभ्यासणार आहोत. मग सर्वप्रथम पहिला जो उतारा आहे त्या उतार्याखालील आपण 5 प्रश्नांचं या ठिकाणी अभ्यास करू. पाहू का आहेत 5 प्रश्न. पहिला प्रश्न आहे, आपल्या साऱ्याची दोन विश्व आहेत. पर्याय 1 मन व शरीर, पर्याय 2 भौतिक जग व मन, पर्याय 3 मन व जीवन, पर्याय 4 मेंदू व मन. प्रश्न क्रमांक 2, विश्व या शब्दाचा समानार्थी शब्द. पर्याय ए आपले गाव, 2 नदी नाले डोंगर, 3 मन, पर्याय क्रमांक 4 जग. प्रश्न क्रमांक 3, इमोजी टाकू नका, सर्वांना विनंती आहे इमोजी टाकू नका. भौतिक जगातील घडामोडींचा थेट परिणाम होतो. पर्याय ए शरीरावर, 2 मनावर, 3 आनंदावर, पर्याय 4 शरीरावर व मनावर. प्रश्न क्रमांक 4, मन कोठे असते? 1 छातीमध्ये, 2 विश्वात, 3 डोक्यातील मेंदूत, 4 कुटुंबात. प्रश्न क्रमांक 5, निवेदकाच्या मते जीवन अधिक सुकर कसे होईल? 1 मनाला वस्तुस्थितीशी जुळवून घेतल्यास, 2 भौतिक सुखाच्या मागे लागल्यास, 3 समाधानी नसल्यास, 4 विश्वभ्रमण करून.
आता या ठिकाणी आपण काय केलेले आहेत, हे 5 प्रश्न वाचन केलेले आहेत. आता या प्रश्नांचं उत्तर आपल्याला शोधण्यासाठी आपण काय करायचं आहे, आता आपल्याला उतारा वाचण्याकडे जायचे. लाडे, शेवटची वॉर्निंग आहे तुला, इमोजी टाकू नको, अन्यथा तू लाडे आणि चर्जान तुमच्या विरुद्ध मला पोलीस कंप्लेंट करावी लागेल. त्रास देऊ नका. तुमच्या ज्या IDवरून तुम्ही दिनेश लाडी ही जी ID आहे ना, त्या IDवरून जे इमोजी टाकत आहात त्यावरून तुमचा पूर्ण पत्ता मला सापडतो, फोन नंबर सहित काढता येतो. मग पहा, तिथं जर ते कळवलं तर मग येईल पोलिसाचा फोन येईल किंवा येतील तिथं पोलीस. मग काय उतारा, आपल्या साऱ्यांची ढोबळमानाने दोन विश्व आहेत. एक विश्व ज्यात आपण सारे राहतो, जिथे आपलं शरीर स्थित आहे, आपलं घर, कुटुंब, शेजारी पाजारी, गाव, नदी, नाले, डोंगर अशा आणखी कितीतरी गोष्टींनी मिळून आपले जग बनलं आहे. या भौतिक जगातील घडामोडींचा थेट परिणाम प्रथमतः आपल्या शरीरावर होतो आणि नंतर आपल्या मनावर होतो. पहा पुढं काय म्हणतंय, मानवी मनाला दुसरे विश्व म्हणता येईल. मानवी मनाला दुसरे विश्व म्हणता येईल. भौतिक जगातील हितकारी बाबी स्वीकारून नेहमी मनाला आनंददायी ठेवता येईल. तसे पाहिले तर मन हा शरीराचा अवयव नसून तो आपल्या मेंदूत व्यक्त अव्यक्त होतो. मनाची व वस्तुस्थितीची सांगड घालून जीवन जगल्यास अधिक सुखकर होते. पहा, उतारा काही जास्त मोठा नाही, उतारा वाचलेला आहे. आपल्याला आता या ठिकाणी त्याचे प्रश्न पाहू. पहिला प्रश्न काय आहे, आपल्या साऱ्यांची दोन विश्व आहेत. पर्याय ए मन व शरीर, 2 भौतिक जग व मन, पर्याय 3 मन व जीवन, पर्याय 4 मेंदू व मन. तर पर्याय क्रमांक 1 मन आणि शरीर ही का आहेत, आपल्या साऱ्यांची दोन विश्व आहेत. खडसे, शिर्के, राजगुरू, सई, व्यवहारे, आराध्या, खेडकर, आवाळे, गाडवे, स्वरा, वृषाली, चर्जान, इमोजी टाकू नको हो. वैभवी, बिल्लारी, इवान, ओमप्रकाश, शेळके, लाडे. चला, बऱ्याच जणांचं योग्य उत्तर आलेलं आहे. छान, ज्यांचं आलंय त्यांचं अभिनंदन. पुढच्या प्रश्नाकडे जाऊ. प्रश्न क्रमांक 2 का आहे? विश्व या शब्दाचा समानार्थी शब्द काय? पर्याय ए आपले गाव. आपले गाव म्हणजे विश्व होऊ शकतं का? नाही. नदी, नाले, डोंगर म्हणजे विश्व होऊ शकतं का? नाही. मन म्हणजे विश्व होऊ शकतं का? नाही. तर जग म्हणजे विश्व. पर्याय क्रमांक 4 हे उत्तर येईल. जग म्हणजे विश्व, पर्याय क्रमांक 4 हे उत्तर येईल. आलं का लक्षात? पुढच्या प्रश्नाकडे जाऊ आपण. प्रश्न क्रमांक 3, भौतिक जगातील घडामोडींचा थेट परिणाम होतो कशावर? शरीरावर, मनावर, आनंदावर आणि शरीरावर व मनावर. पहा, उतार्यात दिलेला आहे, भौतिक घडामोडींचा थेट परिणाम प्रथमतः आपल्या शरीरावर होतो आणि नंतर आपल्या मनावर होतो. म्हणजे शरीरावर आणि मनावर. भौतिक घडामोडींचा थेट परिणाम कशावर होतो? शरीरावर आणि मनावर. पर्याय क्रमांक 4 हे उत्तर येते. उत्तर काय येतंय? पर्याय क्रमांक 4 हे उत्तर येतंय. आलं का लक्षात? पुढच्या प्रश्नाकडे जायचे. प्रश्न क्रमांक 4, मन कोठे असते? पहा, उतार्यात काय दिलेलं आहे आपण? मन हा शरीराचा अवयव नसून तो आपल्या मेंदूत व्यक्त अव्यक्त होतो. मन कोठे असते? छातीमध्ये असते का? नाही. विश्वात असते का? नाही. डोक्यातील मेंदूत व्यक्त अव्यक्त होत असते, कुटुंबात नाही. म्हणजे पर्याय क्रमांक 3 हे उत्तर येईल याचं. उत्तर काय असेल? पर्याय क्रमांक 3. आलं का लक्षात? प्रश्न क्रमांक 4, उत्तर पर्याय क्रमांक 3. बऱ्याच जणांचे योग्य उत्तर आलेलं आहे. छान, ज्यांचं आलंय त्यांचं अभिनंदन. ज्यांचं चुकलंय त्यांनी लिहून घेत चला. लिहायला जर वेळ लागत असेल तर स्क्रीनशॉट काढून घेत चला. पुढच्या प्रश्नाकडे जायचं आहे आपल्याला. पुढचा प्रश्न आपल्यासाठी काय पाहू. प्रश्न क्रमांक 5, निवेदकाच्या मते जीवन अधिक सुखकर कसे होईल? पर्याय ए, मनाला वस्तुस्थितीशी जुळवून घेतल्यास. पर्याय 2, भौतिक सुखाच्या मागे लागल्यास. पर्याय 3, समाधानी नसल्यास. पर्याय 4, विश्वभ्रमण करून.
तर उतार्यामध्ये काय दिलेलं आहे? मनाची व वस्तुस्थितीची सांगड घालून जीवन जगल्यास अधिक सुकर होते. कशाची? मनाला वस्तुस्थितीशी जीव जुळवून घेतल्यास. पर्याय क्रमांक 1 हे उत्तर येते. उत्तर काय येते? पर्याय क्रमांक 1. आलं का लक्षात? ज्यांचं आलेलं आहे त्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकलंय त्यांनी लिहून घेत चला. चला, त्यानंतर उतारा क्रमांक 2. उतारा क्रमांक 2 का आहे आपल्यासाठी पहा. तर ते उतारा पाहण्याच्या अगोदर आपण काय करू, त्या उतार्याखालील 5 प्रश्न अभ्यासू. उतार्याखालील 5 प्रश्नांचं वाचन करू, म्हणजे नेमकं आपल्याला काय प्रश्न विचारले ते पाहता येईल. तर उतार्यातील पहिला प्रश्न काय आहे? मानवाला माहीत असलेल्या प्राण्यांच्या जाती अस्तित्वात आहेत. पर्याय ए 7/10, 7-10, पर्याय 2 80%, पर्याय 3 10,000, पर्याय 4 1 लाख. मानवाला माहीत असलेल्या जाती आहेत. प्रश्न क्रमांक 2, प्रगत या शब्दाचा विरुद्धार्थी असलेला उतार्यातील शब्द आहे कोणता? प्रगत, प्राचीन, मागासलेला, अप्रगत. प्रश्न क्रमांक 3, किती टक्के जातीच्या प्राण्यांचे मूळ घर हे महासागर आहे? किती टक्के जातीच्या प्राण्यांचे मूळ घर महासागर आहे? प्रश्न क्रमांक सॉरी याचे पर्याय आहेत. पहिला आहे 80%, दुसरा आहे 65%, तिसरा आहे 7%, चौथा आहे 35%. प्रश्न क्रमांक 4 काय आहे? प्रश्न क्रमांक 4, जमिनीवर राहणाऱ्या कोणत्या वर्गातील जातीची संख्या सर्वाधिक आहे? ए मानव, 2 सरपटणारे, 3 कीटक, 4 निशाचर.
पुढच्या प्रश्नाकडे जाऊ आपण. पुढचा प्रश्न आपल्यासाठी काय आहे? प्रश्न क्रमांक 5. या उतार्यात किती जीवांचा उल्लेख आला आहे? 1 8, 2 7, 3 80, 4 6. तर पहा, आता आपण उतार्याचं वाचन करू, म्हणजे आपल्याला लक्षात येईल की नेमकं आपण जे प्रश्न वाचले ते उतारा वाचन करते वेळी आपल्याला त्या ठिकाणी या उतार्यावर कोणते प्रश्न विचारल्यात हे आपल्या डोक्यामध्ये एक हे झालेलं आहे आणि मग ते वाचन करते वेळी त्यांची उत्तरं आपल्याला सहजासहजी सापडतील. का आहे पहा, महासागर अथांग आहे. आपल्या पृथ्वीच्या सुमारे 7/10 भाग त्याने व्यापला आहे. म्हणजे जर पृथ्वीचे समान 10 भाग केले तर 7 भाग महासागरानं व्यापलेला आहे. आज या पृथ्वीवर माहीत असलेले सुमारे 1 लाख जातीचे प्राणी अस्तित्वात आहेत. पृथ्वीवर किती लाख जातीचे प्राणी अस्तित्वात आहेत? 1 लाख जातीचे प्राणी अस्तित्वात आहेत. त्यांच्यामध्ये किडे, खेकडे, झुरळापासून मासे, बेडूक, पक्षी ते माणसापर्यंत सर्व आहेत. त्यापैकी 80% जातीचे प्राणी जरी जमिनीवर राहत असले तरी त्यात कीटक वर्गातील जातींची संख्या जास्त आहे. परंतु हा कीटक वर्ग जर बाजूला ठेवला तर सुमारे 65% जातीच्या प्राण्यांचे मूळ घर हे महासागर आहे. पहा, महासागर किती टक्के जातीच्या प्राण्यांचे मूळ घर आहे? तर 65% जातीच्या प्राण्यांचे मूळ घर महासागर आहे. त्यात अप्रगत, पहा, अप्रगत स्थितीतील प्राण्यापासून ते अगदी प्रगत अशा, चला हे प्रगत अप्रगत इथं आले बघा, प्रगत अशा सस्तन म्हणजे सस्तन म्हणजे स्तनधारी प्राण्यापर्यंत सर्व आहे. यावरून प्राणीसृष्टीच्या महासागरातील विपुतले बद्दल थोडीशी कल्पना येऊ शकते. झालं, उतारा वाचन केलेला आहे. आपल्याला याच्यातल्या बऱ्याच प्रश्नांची उत्तरं माहिती झालेत. पहिला प्रश्न आहे, मानवाला माहीत असलेल्या प्राण्यांच्या जाती अस्तित्वात आहेत. किती? 1 लाख जातीचे प्राणी अस्तित्वात आहेत. 1 लाख. पर्याय क्रमांक 4 हे उत्तर येते. उत्तर काय येते? पर्याय क्रमांक 4. उतार्यात काय दिले? 1 लाख जातीचे प्राणी अस्तित्वात आहेत. पर्याय क्रमांक 4 हे उत्तर येईल.
आलं. पुढचा प्रश्न, प्रगत या शब्दाचा विरुद्धार्थी असलेल्या उतार्यातील शब्द आहे. प्रगतचा विरुद्धार्थी शब्द कोणता आहे? तर या ठिकाणी अप्रगत आणि प्रगत. मग प्रगतचा विरुद्धार्थी कोणता आहे? तर अप्रगत हा प्रगतचा विरुद्धार्थी शब्द आहे. प्रगतचा विरुद्धार्थी शब्द अप्रगत आहे. त्यानंतर प्रश्न क्रमांक 3, किती टक्के जातीच्या प्राण्यांचे मूळ घर हे महासागर आहे? किती टक्के दिले आपल्याला उतार्यामध्ये? 65% जातीच्या प्राण्यांचे मूळ घर हे महासागर आहे. किती? 65%. पर्याय क्रमांक 2. 65% पर्याय क्रमांक 2 हे उत्तर येईल. ज्यांचं आलंय त्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकलंय त्यांनी लिहून घेत चला. पुढच्या प्रश्नाकडे जायचं आपल्याला. पुढचा प्रश्न आपल्यासाठी, जमिनीवर राहणाऱ्या कोणत्या वर्गातील जातीची संख्या सर्वात जास्त आहे? जमिनीवर राहणाऱ्या कोणत्या जातीची संख्या सर्वात जास्त आहे? पहा, कीटक वर्गातील जातीची संख्या जास्त आहे. कोणत्या वर्गातील? कीटक वर्गातील. पर्याय क्रमांक 3 हे उत्तर येईल. कीटक वर्गातील पर्याय क्रमांक 3 हे उत्तर येईल. आलं. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 5. का आहे प्रश्न क्रमांक 5? या उतार्यात किती जीवांचा उल्लेख आला आहे? या उतार्यात किती जीवांचा उल्लेख आला आहे? पहा, कुणाकुणाचा आलेला आहे, किती जीवांचा उल्लेख आला आहे उतार्यामध्ये? 1 किडे, 2 खेकडे, 3 झुरळ, 4 मासे, 5 बेडूक, 6 पक्षी, 7 माणूस. किती जीवांचा उल्लेख आलेला आहे? 7 जीवांचा उल्लेख आलेला आहे. पर्याय क्रमांक 2. पर्याय क्रमांक 2 हे उत्तर येईल. ज्यांचं आलेलं आहे त्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकले त्यांनी लिहून घेत चला. लिहायला जर वेळ लागत असेल तर स्क्रीनशॉट काढून घेत चला. लाईक केलं नसेल लाईक करा, नवीन असाल जरूर सबस्क्राईब करा. सबस्क्राईबच्या बाजूला बेल आयकॉनचं बटन आहे, त्याला प्रेस करा, म्हणजे इथून पुढचे येणारे व्हिडिओ असतील किंवा लाईव्ह तासिकेचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला मिळेल. तर पहा विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी आपले 2 उतारे झालेले आहेत.
10पैकी 10 ज्यांचे आलेले आहे त्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकलंय त्यांनी लिहून घेत चला. लिहायला जर वेळ लागत असेल तर स्क्रीनशॉट काढून घेत चला. लाईक केलं नसेल लाईक करा. पुढच्या प्रश्नाकडे जाऊ आपण. पुढचा प्रश्न, सॉरी, या ठिकाणी थांबायचं आहे. 7:30 वाजता बुद्धिमत्तेची तासिका होईल, त्या तासिकेला सर्वांनी उपस्थित राहा. जय हिंद, वंदे मातरम, bye, see you next period, have a nice day. Like, share and subscribe.